नाशिक रोड पोलिसांनी दरोड्याच्या तयारीत असलेल्या चार आरोपींना अटक करून तब्बल अठ्ठावीस धारदार चाकू, एक धारदार कोयता, मिरची पुडा आणि सुती दोरी असा मुद्देमाल जप्त केलाय. या कारवाईत एक आरोपी अंधाराचा फायदा घेत फरार झालाय. एकवीस ऑगस्ट रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास पळसे गावचे शे पोलीस पाटील सुनील गायधनी यांनी डायल एकशे बारावर गावात काही संशयित हालचाली दिसत असल्याची माहिती दिली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक जे नितेंद्र सपकाळे यांनी यांच्या आदेशानुसार गुन्हे शोध पथकाने पळसे गावात छापा टाकला. ज्ञानेश्वर गायधनी यांच्या मक्याच्या शेतात पाच संशयित पोलिसांना दिसले. त्यांनी पळण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांनी चार जणांना पकडलं, तर त्यांचा एक साथीदार श्याम विष्णू भोई हा पसार झालाय. आरोपींची नावे. अटक आरोपी रविकुमार भोई, अंबरनाथ ठाणे, शिवा विक्रम वैदू, जळगाव, विष्णू शंकर भोई, कल्याण ठाणे, आकाश गोपाळ वैदू, पाचोरा जळगाव. गुन्हा दाखल. आरोपींच्या अंगझडतीत धारदार शस्त्रसाठा व अन्य साहित्य मिळाल्यानं ते दरोडा टाकण्याच्या तयारीत असल्याचं स्पष्ट झालं. पोलीस हवालदार विशाल पाटील यांच्या फिर्यादीवरून नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार हे करीत आहेत. उल्लेखनीय कामगिरी. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपआयुक्त किशोर काळे व सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या मोहिमेत वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण कोरडे, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार यांच्यासह गुन्हे शोध पथकातील अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सक्रिय सहभाग होता.
नमस्कार. अ, काल नाशिक रोडचे आमचे डीबीचे पोलीस हेड कॉन्स्टेबल विशाल पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार त्यांनी ती माहिती आमच्या पी आय सपकाळे साहेबांना दिली आणि त्याच्यानुसार डीबी इन्चार्ज संदीप पवार साहेब आणि त्यांच्यासोबत टीम यांनी एक कोम्बिंग ऑपरेशन त्या ठिकाणी राबवलं आणि त्याच्यामधून या गुन्ह्यामध्ये एकूण चार इसम आहेत ज्यांची अ, नावं निष्पन्न झालेली आहेत आणि एक इसम आहे जो नावं निष्पन्न झाली मात्र तो आता सध्या फरार आहे. असे एकूण पाच लोकांना, ज्याच्यामधले रवी भोई, शिवा वैदू, त्यानंतर विष्णू भोई आणि आकाश वैदू असे यामधील दोन आहेत राहणारे कल्याणचे आणि दोन आहेत राहणारे जळगावचे, असे चार आरोपी आणि एक आरोपी आहे तो सध्या अजूनही फरार आहे. त्या पाच आरोपींना त्या ठिकाणी अटक केलेलं आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की त्यांच्याकडून जवळपास अठ्ठावीस असे लहान लहान चाकू जप्त करण्यात आलेले आहेत आणि सोबत एक कोयता, त्यानंतर एक रस्सी आणि अ, त्या ठिकाणी एक अ, तिखटाची पावडर पण त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेली आहे. यांचा उद्देश हा दरोड्याचाच होता असं सखोल दिसून येतो. त्याच्यावरून रिलेव्हंट प्रोव्हिजन खाली गुन्हा देखील नाशिक रोडला दाखल करण्यात आलेला आहे. याच्या बाबतीत फर्दर आणखी नेमके कोणी साथीदार आहेत काय किंवा यांचा नेमका उद्देश काय होता याच्या संदर्भाने पुढील तपास सुरू आहे. सदर चांगल्या कामगिरीबद्दल आम्ही नाशिक रोडच्या डीबी टीमचं कौतुक करतो आणि त्यांना यथोचित बक्षीस देखील त्या ठिकाणी दिलं जाईल असं जाहीर देखील. धन्यवाद.